ऋतुजाच्या या मोर्चाच्या मूक मोर्चाचे सगळे बॅनर शहरामध्ये लावले होते, तात्काळ आयुक्तांनी काढून टाकले. आयुक्तांना आमच्या लोकांनी विचारलं तर म्हणले एसपीचा फोन आलाय. काय फोन आलाय? तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल शहरामध्ये आणि ते सगळे बोर्ड बेकायदेशीर आहेत. ठीक आहे, आम्ही कायदा मानणारी लोक आहोत. तुम्हाला अनाधिकृत बोर्ड वाटले, तुम्ही काढून टाकले. मी तुमचं कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही रास्त कारवाई केली. तुम्ही जशी अनाधिकृत बोर्ड ऋतुजाच्या मूक मोर्चाचे काढून टाकले, मला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगायचं आहे, सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे, जिल्हा परिषदच्या सीओ आणि पोलीस अधीक्षक SP या चौघांना मला सांगायचं आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगलीमध्ये ऋतुजाच्या मूक मोर्चाचे अनाधिकृत बोर्ड म्हणून काढून टाकले, तशा पद्धतीनं उद्याच्या उद्या या सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये आणि सांगली जिल्हा ग्रामीणमध्ये आणि सांगली जिल्ह्यामधल्या नगरपंचायती नगरपालिकामध्ये जेवढे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत त्यांची यादी उद्याच्या उद्या तुम्ही आम्हाला द्या. ही यादी घोषित करा आणि तिसऱ्या दिवशी त्याच्यावरती बुलडोजर फिरवा. या चार अधिकाऱ्यांनी जर सगळे बुलडोजर फिरवून जे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत ती जर पाडली तर 10,000 लोक घेऊन या चौकामध्ये तुमच्या चौघांचा आम्ही सन्मान करू. आणि जर तुम्ही हे केला नाही तर तुमची सुद्धा गाठ या हिंदू लोकांची आहे, हे पण तुम्हाला मला ठणकावून सांगायचं आहे. कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली जर तुम्ही फक्त आम्हाला दाबणार असाल, जर तुम्ही आमच्यावरती दबाव टाकणार असाल आणि कायदा आणि सुव्यवस्था पाळायची जबाबदारी ही नुसत्या हिंदूंचीच आहे, हा जर पोलीस प्रशासनाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज त्यांनी पहिला त्यांच्या डोक्यातनं काढून टाकावा. मग पण सांगितलं की इथं हा भगवा ध्वज लावताना पोलीस प्रशासन आयुक्ताला सांगितलं दंगल होईल, दंगल होईल. सांगलीच्या राम मंदिर चौकामध्ये भगवा ध्वज लावला तर सांगलीमध्ये दंगल होईल असं तुम्ही मिसगाईड पालकमंत्री महोदयांचं करताय. तुम्ही इथल्या लोकांना सांगताय की अशा पद्धतीची दंगल, कुठे गेले ते दंगल करणारे, कुठे आहेत ते दंगल करणारे? अरे आज भगवा इथं ताट मानेनं फडकतोय आणि सूर्य चंद्र असेपर्यंत हा भगवा याच चौकामध्ये असाच ताट मानेनं फडकणार आहे.
आणि म्हणून गैरसमज करून तुम्ही जर भानगडी करणार असाल तर ते बंद करावं. सांगलीच्या आयुक्तांच्याकडे माझी एक दुसरी मागणी आहे. तुम्ही जे ख्रिश्चन समाजाच्या लोकांचं निधन झाल्यानंतर त्यांना दफन करण्यासाठी जी पेटी देताय, ती पेटी देताना त्याच्या जातीचा दाखला घ्या, त्याच्या जातीचा दाखला घ्या. नंबर 1. नंबर 2, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये जे आता सेवा बजावतायत क्लास 1, क्लास 2, क्लास 3 आणि क्लास 4 कर्मचारी, त्यांची यादी काढा. त्यांनी कुठल्या जातीचा दाखला जोडून नोकरी घेतली आहे. तुम्ही नोकरी घेताना SC आहे, तुम्ही नोकरी घेताना ST आहे, तुम्ही नोकरी घेताना OBC आहे, तुम्ही नोकरी घेताना VJNT आहे, तुम्ही नोकरी घेताना NT अबक आहे. आणि पूजा करताना मी ख्रिश्चन आहे, पूजा करताना मी मुसलमान आहे, हे कसं काय चालेल? सुप्रीम ज्यांची पूजा पद्धत हिंदू धर्माप्रमाणे आहे आणि तो रिझर्वेशनचा लाभ घेतोय, तो नोकरीला लागतोय आणि नोकरी लागल्याच्या नंतर कोणताही सरकारी लाभ घेतल्याच्या नंतर जर त्याची हिंदू देवपूजा करण्याची पद्धत बदलली, त्यांचे रीती रिवाज परंपरा बदलल्या, तर जर ते निदर्शनास आलं तर त्याला बडतर्फ करावं. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तांना, जिल्हाधिकाऱ्यांना, CO मॅडमना आणि पोलीस प्रमुख SP साहेबांना माझं आव्हान आहे की तुम्ही या सगळ्यांची यादी काढा. तुम्ही यादी काढा, नाहीतर आमच्याकडे यादी तयार आहे. आणि जे आता ज्याला गुदगुल्या वाटतायत ना, ज्यांना गुदगुल्या वाटतायत, आता मी बोलत असताना त्यांचा असा पायाखाली थरकाप उडत असेल, तळ पायाची त्यांची आग मस्तकात जात असेल. गोपीचंद असा बोलतोय, तुम्ही माझी काय वाकडी करायचे करा, मी आता इथून पुढे या विषयामध्ये पडलोय आणि मी एखाद्या विषयामध्ये पडलो का मी आगे पिछा काही बघत नाही. आणि मी आता हिंदू धर्माच्या विषयामध्ये मला स्वतःला झोकून द्यायचं मी पूर्णपणे ठरवलंय, कारण माझा धर्म वाचला पाहिजे हे मला अहिल्या देवींनी शिकवलं आहे. अहिल्या देवींचं जे अखंड हिंदुस्थानामध्ये काम आहे, तर माझं जीवन त्याच कामासाठी द्यायचं आहे. त्यामुळं जे आता इकडं तिकडं नावं लावून बसलेले आहेत, नावं तर यांची एवढी भारी आहेत ना, तर ते आता तुम्ही लक्षात घ्या. जेवढे नोकरीला इथं आहेत त्यांची यादी तुम्हालाही माझं आव्हान आहे, शेजापाजारी लगेच सांगतील, त्यांना माहीत असते हे दाखला कोणाचा घेतलाय आणि तिथं परत तो पूजा कुठल्या पद्धतीने करतोय त्याची यादी तुम्ही आणून द्या. पण बडतर्फ केलं ना, अनावस्त्राला हे माग होतील आणि मग ह्यांना कळेल की आता आम्हाला परत यायचं आहे, आम्हाला हिंदू धर्मामध्ये घ्या. आम्ही जे देव कृष्णा नदीत देऊन ह्यांच्या सांगण्यानं टाकले होते ते देव आम्ही आमच्या घरामध्ये विराजमान करतो, हे तेव्हा म्हणतील. हे आता आपल्या सगळ्यांना काम करावं लागणार आहे. करणार की नाही?